ऑन फील्ड काम करणारे मुंबईचे माजी ACP तसेच आता ॲडव्होकेट धनराज वंजारी सर आहेत. तर नेमकं त्या काळी काय घडलं होतं त्यावेळी तपासामध्ये, म्हणजे मुख्य म्हणजे त्यांच्याशी संवाद साधण्याचं मुख्य कारण म्हणजे ते ATS मध्ये होते आणि हा संपूर्ण तपास ATS कडे होता, त्यामुळे त्या अधिक माहिती या संदर्भात आपल्यासोबत देऊ शकतात. त्यामुळे सर, सर्वप्रथम तुमचं मी स्वागत करतो. आणि नेमकं त्या काळी म्हणजे तो एक थरारक दृश्य होतं, ते थरारक ते संपूर्ण ती घटना होती. ती पहिले घटना म्हणजे थोडीशी आपण जर शॉर्टमध्ये सांगितली तर बरं.
धन्यवाद. पोलिसांनी कुठलीही गोष्ट याच्यामध्ये शिल्लक राहू नये याचा कसोशीने विचार केला होता आणि टीम होती पोलिसांची, वेगवेगळ्या प्रकारची टीम होती. तेव्हा रघुवंशी साहेब ATSचे प्रमुख होते, त्यांच्या अखत्यारीत हा संपूर्ण तपास झाला आणि या तपासामध्ये जे पुरावे निष्पन्न झाले ते बहुतेक सर्व पुरावे हे परिस्थितीजन्य पुरावे होते. परिस्थितीजन्य पुराव्यामधून हे निष्पन्न झालं होतं आणि 200हून अधिक लोकांचे रोजच्या आपल्या दैनंदिन जीवनात लोकलनी प्रवास करणाऱ्या अशा 200हून अधिक लोकांचे प्राण या हल्ल्यामध्ये गेले होते. निश्चितच ही फार मोठी न्यूज होती आणि म्हणून पोलिसांनी याच्यामध्ये तपास करताना साक्षीदार तर तपासले, साधारण 250च्या वर याच्यामध्ये साक्षीदार होते. त्यानंतर या केसमध्ये सर्व एक्सपर्ट्सचे पुरावे, डिजिटल पुरावे, टेलिफोनचे पुरावे, ह्या सगळ्या गोष्टी सोबत साक्षीदारांच्या जबान्या, कारण साक्षीदारांची जबानी ही निर्माण होत असताना आपल्याला तिला लिंक करावी लागते, एक प्रकारची साखळी निर्माण करावी लागते. म्हणजे परिस्थितीजन्य पुरावा असेल, साक्षीदाराचं स्टेटमेंट असेल, त्याला सायंटिफिक पुरावा, डिजिटल एव्हिडन्स असेल, तर हे तिन्ही चारही पुराव्यांची एक साखळी निर्माण झाली पाहिजे. आणि जोपर्यंत अशी साखळी निर्माण होत नाही तोपर्यंत कोर्टामध्ये निर्णायक पुरावा दोषसिद्धी देण्यासाठी निष्पन्न झाला असं म्हणता येत नाही. यामध्ये ही पोलिसांचीच कसोटी होती. आज मला मोठं आश्चर्य वाटतं की लोक पोलिसांवर ताशेरे ओढतात की पोलीस तपासामध्ये दिरंगाई होती किंवा पोलिसांना हायकोर्टाने दणका दिला वगैरे वगैरे बोललं जातं. हे बरोबर नाही आहे. पोलिसांचाच तो तपास होता, ज्या तपासावर सन्माननीय सत्र न्यायालयाने मुंबईच्या या आरोपींना शिक्षा ठोठावली. त्याच्यामधल्या काही आरोपींना देहांत दंड म्हणजे मृत्यूदंडाची शिक्षा सुनावली, काही आरोपींना आजन्म कारावास ची शिक्षा सुनावली. असं असताना तो पोलिसांचा तोच तपास, तीच स्टेटमेंट आणि तेच सगळं असताना सन्मान्य हायकोर्टाने आज त्यांना दोषमुक्त केलं, ते नेमकं कशाच्या सबबीवर केलेलं आहे याचा मला वाटते विचार होणं जास्त महत्त्वाचं होईल.
पण ज्या पद्धतीने कोर्टाने हे सांगितलं की आता यांची निर्दोष मुक्तता करावी आणि त्याचं कारण कुठेतरी असं सांगण्यात आलं की म्हणजे 100 दिवसांनंतर जर तुम्ही काही काहींचे जबाब नोंदवणार, तर 100 दिवसानंतर म्हणजे 4 दिवसांनंतर लोकांना समजत नाही की आपण काय बोललोय, तर हा 100 दिवसांनंतर हाच आरोपी कसा, हे कसं त्याला समजेल? आणि त्यानंतर कुठेतरी अनेक त्रुट्या होत्या असं त्यांचं म्हणणं आहे, त्यामुळे ही मुक्तता करण्यात आलेली. परंतु आपल्याला ही मुक्तता योग्य वाटते का? कारण की ज्याप्रमाणे आम्हाला माहिती मिळाली त्यामध्ये हे संपूर्ण स्लीपर सेल्स होते आणि हे स्लीपर सेल्स पुन्हा एक जर ऍक्टिव्ह झाले तर मुंबईचं काय होईल?
ही मुक्तता जी झालेली आहे त्याला मी आधीच सांगितलं आहे की दुर्दैव आहे, अशी मुक्तता व्हायला नको होती. आणि जर ती झाली असेल तर फार महत्त्वाचा मुद्दा आदित्य तू सांगितला की तफावत, जबान्यांमधली तफावत. आज जर आपण एखाद्याचं स्टेटमेंट घेतलेलं असेल आणि तेच स्टेटमेंट आपण जर 1-2 वर्षांनी घेतलं असेल, 4 महिन्यांनी घेतलं असेल किंवा 4 दिवसानंतर जरी घेतलं तर साक्षीदाराच्या सांगण्यामध्ये तंतोतंत शब्दशः तसंच तसंच येईल असं कुठंही होत नाही. ही भ्रामक संकल्पना आहे. नॅचरल पद्धतीने ही तफावत होऊ शकते, पण त्या तफावतीचं एवढं भांडवल करून केवळ त्या तफावतीमुळे याच्यामध्ये बियॉन्ड रिझनेबल डाऊट म्हणजे तपासाची विश्वासार्हता डगमगीत होईल असं जर वकिलांनी सन्मान्य हायकोर्टाच्या समोर आणलं असेल आणि कोर्टाने त्यावर विश्वास ठेवावा अशा प्रकारच्या काही गोष्टी समोर आणल्या असतील तर हे शक्य आहे. परंतु हा निर्णय हायकोर्टाचा, मला आत्ता जी खबर मिळाली त्या बातमीनुसार ताबडतोब गृहमंत्र्यांनी, महाराष्ट्र शासनाने याला आव्हान देण्याची तयारी केलेली आहे आणि आम्ही याला आव्हान देणार आहोत. म्हणून सुप्रीम कोर्टात, सर्वोच्च न्यायालयात जाण्याची तयारी दाखवलेली आहे. हे पोलीस खात्याच्या दृष्टीनं, गृहमंत्रालयाच्या दृष्टीनं फार महत्त्वाचं पाऊल आहे असं मी म्हणेल. दुसरं, तू जे म्हणाला की हे आरोपी जर सुटले तर लोकांच्या मनात दहशत. आता हे कॉमन माणसाचं परसेप्शन, कॉमन माणसाची संवेदना अशीच आहे, आरोपी सुटल्यावर ते परत हे करतील, हे स्लीपर सेल होते. स्लीपर सेल हा एक त्याच्यातला भाग आहे. स्लीपर सेल हे याची काही कुठे कायद्यामध्ये वाच्यता नाही आहे. आपण त्यांना असं म्हणतो की सुप्त अवस्थेत काही लोक गुप्तरीतीनं काही कामं करून, काही कारण या कामांमध्ये जेव्हा आरोपी संगनमताने कामं करत असतात तेव्हा त्याच्यामध्ये एकाहून जास्त लोकांचा सहभाग असतो. म्हणूनच याच्यात 13 आरोपी होते, त्यातला एक मृत्युमुखी पडला ही केस चालू असताना. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जे सगळे आरोपी आहेत ते कुठल्या ना कुठल्या कडीने त्याच्याशी संबंधित होते. आता ज्याचा प्रमुख भाग आहे, ज्याला प्रशिक्षण होतं, ज्यांनी बॉम्ब तयार केले होते, ज्यांनी बॉम्ब ठेवण्यामध्ये लोकांना हायर केलं होतं, ज्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. बघा कसं कॉन्स्पिरसी जेव्हा होते तेव्हा कॉन्स्पिरसीमध्ये कोणाची भूमिका कितपत व्याग्रता वर्णन करणारी आहे हे ठरवलं जातं आणि त्यानुसार त्यांना कारावासाची शिक्षा ते मृत्यूदंडाची शिक्षा ही सत्र न्यायालयाने सुनावली होती. त्याच्यामुळं हे नेटवर्किंग ज्यांनी केलेलं आहे आणि कुठली संघटना याच्या मागे तेही सिद्ध झालं होतं. दहशतवादी संघटना याच्या मागे असल्यानंतर या लोकांना पैशाचा पुरवठा म्हणा किंवा दहशतवाद्यांचे जे काही समर्थक असतील त्या दृष्टीनं विचार करणारे लोक असतील, किंबहुना ज्यांना असं वाटत असेल की अशी काहीतरी घटना घडावी जेणेकरून जनक्षोभ व्हावा आणि मुंबई शहरामध्ये दंगली पेटाव्या. कारण 93-94च्या दंगली जर आपण बघितलं, त्याच्यानंतरच्या ज्या घटना आहेत तर 2006 जवळपास कुठलीही दंगल झालेली नाही. पण दंगल कशी होईल या शहरामध्ये, ती कशी पेटेल याचा प्रयत्न करण्याचे सातत्याने घटना घडत होत्या आणि त्याच्यातली ही एक दहशतवादी बॉम्बस्फोटाची प्रमुख घटना रेल्वेतल्या घडली होती, ज्याच्यामध्ये मुंबईचा जो प्राण आहे, मुंबईची जी वाहिनी ज्याला आपण म्हणतो ती लोकल आणि चाकरमानी यांना टार्गेट करण्यात आलं होतं. तर नॅचरली राग कोणालाही येईल त्या घटनेचा. तो उद्देश दहशतवाद्यांचा लक्षात घेऊन या केसचा यथोसांग विचार न्यायालयाला करावा लागतो आणि मला वाटतं आमच्या सुदैवाने तो तसा पुराव्यानिशी सत्र न्यायालयाने केला होता. आता सत्र न्यायालयाच्या आदेशाला आव्हान देण्याचं घटनात्मक प्रावधान आहे, आरोपीचा तो हक्क आहे. त्या दृष्टीनं हायकोर्टाने यांना तो खटला ग्राह्य धरला, त्यांचं जे अपील होतं ते ग्राह्य धरलं आणि त्या अपिलाची आज ती सुनावणी झाली. आता याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की क्रिमिनल ज्युरिस्प्रुडन्स सिस्टीममध्ये सत्र न्यायालयाची क्रिमिनल कोर्ट अशी एक जी भलावण आहे, त्याशिवाय हायकोर्ट हे एक संविधानिक मान्यतेचं कोर्ट समजलं जातं. म्हणजे हायकोर्टाला त्या ठिकाणी संविधानिक दृष्टीनं विचार करून आरोपीचे ह्युमन राईट्स, त्याच्यामध्ये अजून काही गोष्टी आहेत का, त्या सगळ्याचा विचार करावा लागतो. तो विचार हायकोर्टच करणार हे वकिलांना माहीत असतं. त्या दृष्टीनं ते युक्तिवादाचे पैलू अशा पद्धतीनं टाकतात की त्या पैलूमधून कोर्टांना हे पटवून देऊया की आमचे हे जे लोक आहेत ते निर्दोष आहे, इथं फक्त याच्यामध्ये तफावत नाही, ही तफावत यांना मुद्दाम गोवलेला आहे, म्हणजे पोलिसांवर ते खापर फुटावं वगैरे वगैरे सगळे प्रकार चालतो. पण मला अजूनही आशा आहे की सुप्रीम कोर्टासारखं एक व्यासपीठ अजून न्यायदेवतेचं शिल्लक आहे, तिथं ही केस जाणार आणि तिथे या केसचा निटोपाट विचार होईल. प्रामुख्याने याच गोष्टीवर विचार होणं आवश्यक आहे की सत्र न्यायालयाने काय बघितलं. जेव्हा एखाद्याला मृत्यूदंडाची शिक्षा, बघा मृत्यूदंड हा रेअरेस्ट ऑफ रेअर केसमध्ये दिला जातो. एक सत्र न्यायालय जर मृत्यूदंडाची शिक्षा देत असेल, इतका गंभीर गुन्हा तो आहे, दहशतवादी कृत्य, चक्क दहशतवादी कृत्य आहे, त्याच्या आंतरराष्ट्रीय धागेदोरे या सगळ्या गोष्टी निष्पन्न झालेल्या आहेत, तर मग कोर्टाला यांना निर्दोष सोडून देण्याचं काय ठळक कारण होतं, ती पण बाजू बघितली जाईल, त्याची शहानिशा केली जाईल. आणि मला वाटतं सर्वोच्च न्यायालय या केसमध्ये एक निर्णायक असा निर्णय जो जनहिताचा असेल तो न्याय देवतेला मंजूर असेल असा याच्यात देईल असं मला वाटतं.
मुंबईहून मी आदित्य जाधव, कॅमेरामॅन हर्ष कांबळेसह तुम्ही पाहतात लोकमत.